News one Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
बीड जिल्ह्याच्या माजलगाव नगरीतील जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षिका जयश्री लोणीकर मॅडम यांना नुकताच आदर्श शिक्षिका पुरस्कार जाहीर झालेला आहे. माजलगाव रोटरी क्लबने त्यांना हा मानाचा पुरस्कार दिल्यामुळे लोणीकर मॅडम यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. त्यांच्या आजवरच्या सेवा काळामध्ये त्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये केलेलं कार्य हे खूपच उल्लेखनीय आणि अविस्मरणीय असं आहे. त्यांनी विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रम राबवलेले आहेत. विद्यार्थी हेच आपले दैवत समजून त्या काम करतात. यामुळे त्यांचे अनेक विद्यार्थी विविध क्षेत्रामध्ये यशस्वी झालेले आहेत. लहानपणापासूनच शिक्षणाची आवड असणाऱ्या जयश्री लोणीकर मॅडम यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये केलेल्या भरीव कामगिरीमुळे त्यांचे नाव झालेले आहे. म्हणून अशा या विशेष व्यक्तिमत्वाच्या लोणीकर मॅडम यांच्या आजवरच्या जीवन प्रवासावर या निमित्ताने प्रकाश टाकण्याकरिता आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी त्यांच्याशी साधलेला हा विशेष संवाद पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
मी प्राध्यापक सुरेश देशमुख. पुरस्कारप्राप्त ज्या शिक्षिका आहेत त्यांचा मी मोठा दीर आहे, त्यांच्या पतीचा मी मोठा भाऊ आहे. त्या विवाह होऊन जेव्हा आमच्या घरी आल्या तेव्हा त्या B S C D Ed होत्या आणि त्यांना सर्व्हिस करण्याची इच्छा होती, म्हणून सत्त्याण्णव साली त्यांनी सुरुवातीला महात्मा फुले विद्यालय येथे थोडे दिवस दोन तीन महिने सर्व्हिस केली. तिची एकंदरीत ॲक्टिव्हिटी किंवा तिची काम करण्याची जिद्द पाहिल्यानंतर मलासुद्धा असं वाटलं की ही मोठी शिक्षिका होणार आहे पुढे चालून. मग तिनं जिल्हा परिषदमध्ये जेव्हा अर्ज केला तेव्हा पहिल्या यादीमध्ये ती सिलेक्ट झाली, पुन्हा टी ई टी झाली, टी ई टीमध्ये चांगले गुण घेऊन ती उत्तीर्ण झाली. ह्याचा आम्हाला पूर्ण फॅमिलीला सार्थ अभिमान आहे. ती पहिल्यापासून एकही घंटा एकही पिरियड न बुडविता घरी कितीही काही काम असो घरचे सगळे तिला सपोर्ट करून जा म्हणतात, तुझी तू काम कर, तुझी तू शाळेचं बघ, घरचे आम्ही बघतो, तिच्या जावा वगैरे सगळ्याच. आणि तिची एकंदरीत काम करण्याची क्षमता, जिद्द पाहिल्यानंतर तिला जो आज पुरस्कार मिळालेला आहे तो एकदम सार्थ आहे आणि अशाच प्रकारे तिनं काम करीत राहावं, पुढे चालून आणखीन राज्यस्तरावरचे पुरस्कार तिला मिळावेत ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
नमस्कार, मी समृद्धी प्रदीप देशमुख. माझ्या आईला आज पुरस्कार भेटला आहे आदर्श शिक्षिकेचा. त्याबद्दल मला तिचा अभिमानही आहे आणि कौतुकही आहे. आई म्हणून आणि शिक्षिका म्हणून दोन्ही म्हणून ती माझ्यासाठी एक खूप मोठा आदर्श आहे. अर्थातच तिने लहानपणी मलाही धपाटे देऊनच शिकवलेलं आहे, पण ते धपाटे पुढे जाऊन सार्थ होतात आणि तिच्या कामाचंही सार्थक आज झालं आहे हे पाहून मला खूप आनंद होतो आहे. धन्यवाद. असू आम्ही सुखाने पत्थर पायातील, मंदिर उभविणे हेच आमुचे शील. असू आम्ही सुखाने पत्थर पायातील, वृक्षांच्या शाखा उंच नभांतरी जाओ, विश्रांती सुखाते विहग वृंदवरी येओ. जरी देईल टकरा नागबलाने देओ, करू अमर पाजुनी रस पाताळातील. असू आम्ही सुखाने पत्थर पायातील. धन्यवाद.
मॅडम, मला असं वाटतं की जेव्हा आपण आपलं काहीतरी बेस्ट देतो, तसं तर प्रत्येक शिक्षक, प्रत्येक गुरुजी, प्रत्येक मॅडम हे विद्यार्थ्यांना शिकवायला असतात, परंतु याच्या पलीकडे जाऊन काहीतरी एक आयुष्य असतं. म्हणजे काय, तर विद्यार्थ्यांना चांगले संस्कार देणे. शाळा ही फक्त शाळा नाही तर ते आपलं घर आहे असं समजून या ठिकाणी ज्ञानदान करणे. आणि मला असं वाटतं की हे स्किल फार कमी लोकांना जमतं खरं तर, नाही का? आणि ज्यांना जमतं ती मंडळी विद्यार्थ्यांमध्ये रमलेले असतात, कारण विद्यार्थी हे हे त्यांच्यासाठी दैवत असतं, त्यांचं विश्व असतं. आणि मग आपण जेव्हा आपल्या प्रवासामध्ये अनेक विद्यार्थी घडवतो, हे घडवलेले विद्यार्थी या ठिकाणी समाजामध्ये या ठिकाणी काम करायला असतात, सांगायला असतात की आम्ही कुणामुळे घडलो. आज मुलाखतीच्या माध्यमातून आपण एका आदर्श शिक्षिकेला भेटणार आहोत की ज्या मॅडमनी मागच्या अनेक वर्षापासून अनेक विद्यार्थी घडवले. अर्थातच ही स्टोरी आहे जिल्हा परिषदेच्या आदर्श शिक्षिका जयश्री लोणीकर मॅडम यांची, ज्यांना नुकताच या ठिकाणी माजलगावच्या रोटरी क्लबने नेशन बिल्डर अवॉर्ड घोषित केला आहे. या अनुषंगाने ताईंचं कौतुक होत आहे.
लोक अभिनंदन करत आहेत आणि ही मुलाखत देखील त्याच अनुषंगाने आयोजित केली आहे. ताई, मुलाखतनामा या महाराष्ट्रातील लोकप्रिय कार्यक्रमात तुमचं स्वागत. सुरुवात करूया तिथून. अगदी प्रत्येक शिक्षकाला प्रश्न पडला असतो की मला पहिला प्रश्न काय असेल, नाही का? तर माझा पहिला प्रश्न असा आहे की जो पुरस्कार घोषित झालेला आहे, या पुरस्काराच्या अनुषंगाने तुमच्या मनामध्ये काय चाललंय नेमकं, काय अभिप्राय आहे, काय वाटतंय नेमकं या प्रसंगी ते सांगा.
मला जो हा पुरस्कार मिळाला आहे, तर मला वाटतं की हे कुठेतरी समाजाने आपल्या कामाची पावती दिल्यासारखं मला वाटते, की कामाची माझ्या दखल घेतली आहे, की खरंच कोणीतरी आपलं अ, काम जे आहे ते कोणीतरी पाहिलं आहे आणि त्याचं परीक्षण करून का म्हणा, त्याचं मला हे बक्षीस मिळालं असं मला वाटते.
तुम्ही दोघंही पती पत्नी एक आदर्श शिक्षक. पी डी देशमुख सर तर अगदी या पूर्ण शहराला, तालुक्याला परिचयाचं व्यक्तिमत्व, नाही का? आयुष्यभर ज्या व्यक्तीने अगदी उत्तम आदर्श शिक्षण दिलं आणि आता तुम्हीही तेच करत आहात. तर एक विचार असं वाटतं की जेव्हा आपण ज्ञानदान करतो तेव्हा आपल्याला मान तर मिळतोच, परंतु समाधानसुद्धा मिळतं, नाही का?
हो.
मला असं वाटतं की मान तेव्हाच मिळतो जेव्हा आपण काहीतरी चांगलं देतो. मागच्या किती वर्षापासून आपण जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, जिल्हा परिषद शाळेच्या माध्यमातून अध्यापन करत आहात? किती वर्षाचा प्रवास आहे नेमका, काय नेमका अनुभव आहे ते सांगा.
माझी जॉईनिंग जी आहे जिल्हा परिषद शाळेला ते सत्त्याण्णव साली झालेली आहे, सप्टेंबर महिना सत्त्याण्णव. आणि आज मला पूर्ण सत्तावीस वर्ष पूर्ण झालेले आहेत जिल्हा परिषद शाळेत हे ज्ञानदानाचं काम करत आहे. आणि हे जे काम आहे ते मी अतिशय आनंदाने आणि प्रामाणिकपणे माझं हे काम चालू आहे.
ॲक्ट ॲक्टिव्हिटी, मला असं वाटतं की ॲक्टिव्हिटी तोच शिक्षक राबवतो की जो स्वतः ॲक्टिव्ह आहे, नाही का? आणि ॲक्टिव्हिटी राबवत असताना विद्यार्थ्यांना ॲक्टिवेट करायचे खरं तर, कारण ही पूर्ण प्रक्रिया आपल्याला सक्रिय करायची असते. त्यातलं कोणीही निष्क्रिय झालं तर काहीच होत नाही.
नाही.
तुम्ही स्वतः अगदी ॲक्टिव्हिटी राबवता, स्वतः ॲक्टिव्ह आहात आणि तुम्ही विद्यार्थी ॲक्टिव्ह केलेले आहेत. मॅडम, मला विचारावं असं वाटतं की विद्यार्थ्यांना ॲक्टिव्ह करणं एवढं सोपं नसतं, नाही का? पहिल्यांदा त्यांचा नाचा पाडा असतो <laughs> की नकोच, गणित नको, इंग्रजी नको, काहीच नको, अगदी लसावी मसावी असावी पण अभ्यासात नसावी अशी भूमिका असते.
हो. हो. हं.
तर विद्यार्थ्यांना ॲक्टिवेट करण्यासाठी नेमकं काय करता आणि आतापर्यंत काय केलं आहे?
मला पहिल्यापासून मी ना गणित विषय शिकवते, मला फार आवडतो. आणि हेच तुम्ही जे आत्ता म्हणलात की गणित विषयाची सगळ्या मुलांना भीती असते, पण सुरुवातीला मी मोठे वर्ग घेतले आणि त्यांची गणित विषयाची भीती कमी केली.
अच्छा,
हां, आणि त्यांना ओळ म्हणजे कर पटवून दिलं की तुम्ही जर केलं तर हा विषय अतिशय सोपा आहे. आणि त्याप्रमाणे तसे तसे उपक्रम घेत मी त्या विषयाची त्यांना आवड निर्माण केली.
नीट न जमणारं गणित, ठीक आहे.
हां.
तर हे नीट जमवण्यासाठी काय, कुठल्या बेसिक गोष्टी केल्या पाहिजेत?
कसं असतं, लहान वर्गातली जी मुलं असतात त्यांना आधी संख्याज्ञान ते सोपं कसं करून द्यायचं ते जमलं एकदा की मग त्या मुलांना बरोबर गणित विषय पूर्ण त्या चारी क्रिया सोप्या जातात.
आत्तापर्यंतचा अनुभव असा आहे की शिकवणाऱ्या मॅडम किंवा शिकवणारे सर हे आवडले की त्यांचा विषयही आवडतो खरं तर, नाही का?
हां, हो, ते तर आहेच.
आणि मग ही आवड विद्यार्थ्यामध्ये निर्माण करणं खरं तर एक कसब आहे, चॅलेंज असतं, नाही का? म्हणजे लहान जीव असतो, शाळेची एक भीती असते, त्यांना मारायचं पण नसतं, नाही का?
हो, हो.
आणि अगदी चांगल्या पद्धतीने हँडल करत असतं. तर विद्यार्थ्यांना हँडलिंग करणं म्हणजे हे खरं तर एक फार मोठं स्किल आहे, तंत्र आहे. तर तुमचं नेमकं काय तंत्र आहे नेमकं की जेणेकरून विद्यार्थ्यांना तुमच्या वर्गामध्ये कम्फर्टेबल वाटतं?
आता मुलांना मारलं की त्यांची भीती जाईल असं नाही, उलट वाढते. पण खेळीमेळीच्या वातावरणात, आनंदाच्या वातावरणात त्यांना सर्व विषय जे काही आहेत, प्राथमिक विभागाला कसं आम्हाला सगळेच विषय शिकवावे लागतात. मग ते सगळे विषय त्यांना जे ज्या पद्धतीने त्यांना समजतील त्या भाषेत किंवा त्या त्यांच्या कलेने घेऊन त्यांच्यापर्यंत पोहोचवणं हे मी केलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांना त्यांची भीती कमी झालेली आहे.
नाही, सगळे विषय तुम्ही शिकवता नाही का? म्हणजे मराठी शिकवताना आपला मूड वेगळा असतो, गणित शिकवताना वेगळा आपला <laughs> मूड असतो, आणि सगळ्या विषयासाठी एक सारखा मूड ठेवणं, त्यास एकाच झोनमध्ये काम करणं हे खरं तर एक फार मोठं आव्हान असतं.
हो, हो. तेवढं आहे.
की एक सत्तावीस वर्षापूर्वी जेव्हा तुम्ही टीचिंगला सुरुवात केली होती तो काळ कसा होता आणि आत्ताचा काळ कसा आहे, म्हणजे काय नेमकं बदल आहे असं वाटतं तुम्हाला?
हं. सुरुवातीचा काळ कसा होता, विद्या विद्यार्थ्यांना शिक्षका म्हणजे बद्दल आणि ह्या सगळ्या ज्या आताच्या ज्या गोष्टी आहेत त्यांना प्राप्त नव्हत्या. पण आताच्या मुलांना, अगदी पहिली दुसरीच्या मुलांना मोबाईलद्वारे ह्याच्याद्वारे त्यांना बरचसं गोष्टी माहीत झालेल्या आहेत. त्याच्यामुळे त्यांना ते त्यांना सांगितलं की ते पटकन कॅच करतात, मोबाईलमध्ये शोधून करतात किंवा इतर काही गोष्टी वाचून करतात. हा जो बदल आहे, पहिल्या मुलांना कसं होतं, पाठांतर, वाचन याच्यावर भर जास्त होता आणि ते मुलं करायची सुद्धा सुरुवातीच्या काळात, पण आता नाही आहे.
सुरुवातीची जी मुलं होती तुमच्या काळातली, म्हणजे सुरुवातीच्या काळातली नाही का, म्हणजे सत्तावीस वर्षापूर्वीची, भलेही त्यावेळेला मोबाईल नव्हता, टेलिफोन नव्हता किंवा काहीच नव्हतं, कुठलीच माध्यमं नव्हती. एक शिक्षक हे फार सर्वोत्तम माध्यम होतं की त्यांच्यापर्यंत ते ज्ञान जायचं खरं तर. पण तरीही ती मुलं घडली आणि नुसती घडली नाही तर गुणी झाली खरं तर ती. आत्ता मोबाईलमुळे म्हणजे मुलं बिघडत आहेत की घडत आहेत ते सांगा बरं.
आता ते कसं आपल्या वापरावर आहे मुलांच्या. मुलं काही मुलं चांगला वापर म्हणून करतील मोबाईलचा, अभ्यास त्याच्यातून निवडून घेतील आणि काही मुलांना मग समजत नाही की कसं काय करायचं ते.
तुम्ही जे ऑब्झर्वेशन करता तुमच्या शाळेमध्ये, काय वाटतं बरं नेमकं किती मुलं या मोबाईलच्या आहारी गेली असं तुम्हाला असं वाटतं नेमकं?
हां. बरीचशी मुलं गेलेली आहेत.
मग या याच्यातनं जर बाहेर काढायचं असेल त्यांना, कारण मला असं वाटतं की त्यांना जे पाहिजे जे नॉलेज, हे नॉलेज शिक्षक त्यांना द्यायला असतात खरं तर.
बरीचशी.
मोबाईलची गरज नाही पडणार त्यांना, खरं नाही प पडली नाही पाहिजे. मग याच्यातनं जर बाहेर काढायचं असेल तर त्यासाठी आपण एक शिक्षिका म्हणून, एक आदर्श शिक्षिका म्हणून काय कराल नेमकं?
आता ह्या मुला हां, या मुलांना मोबाईलपासून दूर ठेवण्यासाठी आम्ही कसं शाळेमध्ये काय करतो किंवा घरी पण त्यांना सांगतो की जे जे काम आहे, जे करतायत आपण, ते तुम्ही स्वतः करा.
किंवा काय करत आहात ते सांगा.
आणि कसं स्वतःच्या अ, डोकं लावून केल्याने काय होतं, बाकीच्या गोष्टींकडे लक्ष जात नाही. मग त्यांना बरीचशी काम अशी द्यायची घरी की त्यांनी ते स्वतः केली पाहिजेत, या दृष्टीने मोबाईलचा वापर न करता, मग ते बरोबर त्यांचा वापर कमी होऊन जातो.
मला असं वाटतं की मुलांना पटकन पुढं जायचं असतं आणि पटकन सगळंच पाहिजे असतं, परंतु शिक्षण हे निरंतर आहे खरं तर.
हं.
ते किती वर्ष तुम्ही अगदी चालतायत आणि शिक्षण घेत आहेत खरं तर. म्हणून मुलांना टप्प्याटप्प्याने आपण शिकायला भाग पाडलं पाहिजे खरं तर, नाही का? तर आजवरच्या या सत्तावीस वर्ष या कारकिर्दीमध्ये काय काय नेमके अनुभव आहेत? कारण अनुभवाशिवाय अनुभवाशिवाय तर आपण पुढे जात नाही का? म्हणजे आतापर्यंतचे काय काय अनुभव आले आहेत तुमच्या, तुम्ही घडवलेले विद्यार्थी असतील किंवा तुम्ही घेतलेली मेहनत असेल, काही प्रसंग असेल, ते सांगा आम्हाला.
आता काय होतं, बरीचशी जी दहा पंधरा वर्षापूर्वीची मुलं एकदम समोर येतात. कोणी इंजिनियर झाले, कोणी डॉक्टर झाले. आता ते मुलं म्हणतात क- म्हण की तुम्ही आम्हाला मारून मारून गणित शिकवले मॅडम, त्याचा हा परिणाम आहे आणि आम्ही खरंच शिकलोत. म्हणलं तुम्ही शिकलात ते ठीक आहे, पण आताच्या मुलांना मार जमत नाही अजिबात. म्हणजे पालकांची पण तक्रार असते, सगळ्याच गोष्टी असतात. पण जी पहिली मुलं आहेत त्यांनी ते केलं आणि ते घडलेच चांगले. हा, हे ऐकल्यानंतर मग आम्हाला एक छान वाटतं की चला आपले विद्यार्थी इतके इथपर्यंत पोहोचलेत, याचा आनंद आहे.
पंधरा वीस वर्षापूर्वी छडी लागे छमछम होत होतं, छडी लागे छान छान असं असं होतं नाही का?
हं. हां. <laughs>
कारण छडी लागली की अक्षरशः मुलं घाबरायची, काम करायची आणि धाक होता खरं तर. आणि धाक असला पाहिजे, म्हणजे आदरयुक्त भीती असलीच पाहिजे.
असली पाहिजे.
तर विद्यार्थ्यांना सामोरं जाताना म्हणजे आता पहिलं कसं होतं की आपला फक्त आपण अभ्यासक्रम पूर्ण करायचा होता, अगदी कविता असतील, धडे असतील किंवा जे काय असेल ते दिवाळीचं दिवाळीपर्यंत आपण पूर्ण करायचो होतो. परंतु आता स्पर्धा परीक्षा, त्या स्पर्धेमध्ये आपले विद्यार्थी टिकले पाहिजे, खास करून जिल्हा परिषदेचे.
हो.
तर स्पर्धेमध्ये आपले विद्यार्थी टिकावेत यासाठी आपण काय मेहनत घेता नेमकी, म्हणजे त्यासाठी काय विशेष काय तयारी असते?
कसं असतं, एकतर जिल्हा परिषदला आमचे अगदी तळागाळातले विद्यार्थी आलेले असतात. त्यांना आम्हाला पुश करून अगदी वरपर्यंत न्यायची आमची इच्छा असते आणि त्या दृष्टीने आम्ही प्रयत्नही करतो. स्पर्धा परीक्षांमध्ये बसून त्यांना शाळेमध्ये वेग म्हणजे आधी क्लास घेऊन त्यांची आम्ही तयारी करून घेतो, त्यांचा सराव जास्त करून घेतो आणि मग त्यांना आवड निर्माण झाली की बरोबर ते अभ्यास करतात आणि परीक्षेच्या दृष्टीने प्रयत्न करतात.
As a result of your teaching, म्हणजे तुमच्या टीचिंगचा जो काही प्रभाव आहे त्याच्या माध्यमातून किती विद्यार्थी या स्पर्धा परीक्षेमध्ये आजपर्यंत सक्सेस झाले आहेत?
आहेत, नवोदयला लागलेत आमच्याकडे. सहावीला नवोदयची परीक्षा असते ना, ते नवोदयला लागलेले आहेत आणि स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये पण झालेले आहेत सिलेक्ट. हां.
एक आदर्श शिक्षिका म्हणून जेव्हा आपला प्रवास पूर्ण करायचा असतो किंवा त्या वाटेने जायचं असतं, खरं तर एक खडतर असतं नाही का?
हं.
कारण आदर्श म्हटल्यानंतर फक्त ते शाळेपुरता नाही, तर तो समाजात पाहिजे, घरी पाहिजे आणि एक महिला म्हणून तर अगदी दुहेरी कसरत असते खरं तर.
नाही, नाही. हो. हो.
तर तुमचा जो तुमचं जे फॅमिली बॅकग्राऊंड जे आहे, अगदी तुमचे पती असतील तेही एक उत्तम शिक्षक, तर फॅमिलीचा तुम्हाला सपोर्ट कसा असतो नेमका?
नाही, माझ्या घरात कसं आमचं एकत्र कुटुंब आहे आणि मला ह्या प्रत्येक गोष्टीसाठी पूर्ण सगळ्यांचं घरच्यांचं प्रोत्साहन आहे. अगदी जे काम करायचे त्याच्यासाठी पुढचं अधिक शिक्षण, माझं बी एस सी झालं, बी एड झालं, एम ए झालं, हे सगळ्या शिक्षणासाठी पूर्ण घरच्यांचा पाठिंबा आणि प्रोत्साहन होतं. एक तर पतीचं तर आहेच आहे, पण आमच्या घरातील जे ज्येष्ठ आहेत किंवा माझ्या जावा वगैरे आहेत, मुलं आहेत, पुतणे वगैरे, सगळ्यांचं अगदी मला प्रोत्साहन.
एक महिला म्हणून जेव्हा आपल्याला शिक्षिका म्हणून किंवा कुठलाही रोल आपल्याला पूर्ण करायचा असेल तर आपला घरून सपोर्ट चांगला पाहिजे नाही का, मग त्याशिवाय आपल्याला चांगलं काम करता येत नाही.
हो, आहे.
तुमचे यजमान मिस्टर तुमचे पी डी देशमुख सर एक आदर्श शिक्षक, सरांनी तुम्हाला केलेली मदत किंवा केलेलं मार्गदर्शन असेल किंवा केलेला सपोर्ट असेल तो काय नेमका ते सांगा.
नेहमीच म्हणजे मला ना कामासाठी कोणतंही करण्यासाठी आधी ते तू कर आणि असं असं कर, ह्या ज्या गोष्टी आहेत पूर्ण मार्गदर्शन सरांचं आहे.
निश्चितच. ताई, आत्तापर्यंत तुम्ही आम्हाला सांगितलं की तुम्ही कसे विद्यार्थी घडवले, नेमकं शाळेत काय करता. आता शाळेत काय करता हे सांगायची गरज नाही खरं तर, कारण ते काहीच केलं नसतं तर पुरस्कारासाठी नाव आलं नसतं नाही का. चांगलं का अध्यापन करता, चांगले विद्यार्थी घडवता. पण आम्हाला चॅनलच्या माध्यमातून आमचे प्रेक्षक उत्सुक आहेत, तुमचे विद्यार्थी कदाचित उत्सुक असतील की जे मुलाखत पाहतील, तुम्ही नेमक्या कशा घडलात ते सांगा आता, कारण अनेक विद्यार्थी घडवले या सत्तावीस वर्षामध्ये. आता आम्हाला ऐकायचे मॅडम कशा घडल्या नेमक्या.
तर माझं जे शिक्षण आहे ते पूर्ण बी एस सी आहे आणि घरी घरी वातावरण पण तसंच शैक्षणिक होतं आणि पूर्ण जे शिकायचं गोष्टी आहेत ते आईवडिलांनी वडिलांनी तर पूर्ण पाठिंबा दिलेलाच आहे. त्यांची पुण्याई म्हणा किंवा आशीर्वाद म्हणा, मी आजपर्यंत इथं आहे.
तुमचं माहेर कोणतं आणि शिक्षण नेमकं कुठं झालं नेमकं?
माझं शिक्षण परभणीला झालेलं आहे पूर्ण.
परभणीला झालं.
हां, बी एस सी ज्ञानोपासक कॉलेजला झालेलं आहे.
बरं बरं. म्हणजे शिक्षक होऊन शिक्षिका होणे ही तुमची इच्छा होती का आई वडिलांची होती मग?
ना, वडिलांची इच्छा होती, अगदी दहावी झाल्यापासून म्हणत होते, पण जेव्हा बारावी डी एड निघालं तेव्हा त्यांनी मला डी एड करायलाच लावलं आणि मग त्यानंतर डी एड झालं की लगेच मला नोकरी लागली.
अच्छा. ताई, निश्चितपणे जेव्हा एखादा पुरस्कार आपल्याला घोषित होतो तर आपली भूमिका, आपली जबाबदारी वाढलेली असते. आणखी किती वर्ष तुमची सेवा शिल्लक आहे आणि पुढील काळामध्ये आणखी काय आपण करणार आहात ते सांगा.
माझी आणखीन आठ वर्ष सर्व्हिस राहिलेली आहे आणि आत्ताच मी माजलगाव प्रॉपर शहरामध्ये माझी बदली झालेली आहे कन्या शाळेत.
अच्छा, बरं.
तर त्या ज्या मुली आहेत अगदी त्या खेड्यापाड्यातल्या मुली शिकायला तिथं मी ऑब्झर्व केलं, आठ दिवसच झाले मला त्या शाळेत येऊन. तर त्या मुलींना मी निश्चितच माझं जे काम आहे किंवा ते प्रामाणिकपणे पूर्ण करेल आणि त्यांनाही चांगलं घडवण्याचा मी प्रयत्न करेल.
आपण आपलं काम चांगलं करावं आणि मग दखल ही आपली होत नाही, आपल्या कामाची होते. आणि मग जेव्हा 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 आपण असं काही चांगलं करतो तेव्हा एखादी संस्था पुढं येते, समाज माध्यमं पुढं येतात आणि आपल्या कार्याचं कौतुक करतात. मग हा कधी पुरस्कार असतो, कधी हा पुरस्कार सील्ड असतो, कधी शब्दरूपी असतो. मला असं वाटतं याच्या पलीकडे जाऊन जे आपण घडवलेले जे विद्यार्थी आहेत ते जेव्हा म्हणतात ना मॅडम मी तुमच्यामुळे घडलो, हा पुरस्कार सगळ्यात मोठा असतो. आणि असे पुरस्कार मॅडमला आतापर्यंत खूप मिळाले आहेत. ताई मी एवढंच म्हणलं की तुम्हाला चांगलं आरोग्य लाभो आणि तुम्ही उर्वरित काळामध्ये आणखी दर्जेदार शिक्षण विद्यार्थ्यांना द्यावं यासाठी News 1 Maharashtra चॅनलच्या वतीने ताईंना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. निश्चितच ही मुलाखत तुम्हाला आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra चॅनल. धन्यवाद. धन्यवाद.
News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.